Chhatrapati Shivaji महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कल्याण नगरीने आतापर्यंत देशाला अनेक महनीय व्यक्ती दिल्या आहेत. मात्र काळाच्या ओघात या महनीय व्यक्ती लोकांच्या स्मृतीतून नामशेष होऊ नयेत यासाठी माजी आमदार नरेंद्र पवार आणि कल्याण विकास फाउंडेशनचे अध्यक्ष हेमा नरेंद्र पवार यांनी राबवलेल्या अनोख्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. या शहरप्रती असणारे दायित्व लक्षात घेत पवार दाम्पत्यांनी दिनदर्शिकेच्या माध्यमातून या महनीय व्यक्तींच्या कार्याला पुन्हा एकदा उजाळा दिला. शिर्डी येथे संपन्न झालेल्या भाजपच्या राज्यस्तरीय अधिवेशनादरम्यान भाजपच्या विविध मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या हस्ते या अनोख्या दिनदर्शिकेला नुकतेच प्रकाशन केले. कल्याण ऐतिहासिक वारसा आणि पार्श्वभूमी लाभलेल्या महाराष्ट्रातील निवडक प्राचीन ठिकाणांपैकी एक ठिकाण आहे. हिंदवी स्वराज्याची निर्मिती असो की देशाचे स्वातंत्र्य लढा, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्र असो की उद्योग, कला, या ऐतिहासिक कल्याण नगरीने नेहमीच विविध क्षेत्रातील अनेक रत्न दिली आहेत. मात्र काळाच्या आणि वाढत्या नागरिकांच्या ओघात ही रत्न काहीशी विस्मृतीच्या पडद्याआड जाण्याची भीती निर्माण झाली आणि त्यातूनच मग दिनदर्शिकेच्या माध्यमातून ही महनीय व्यक्ती, त्यांचे कार्य आणि आपल्या शहरासाठी असणारे योगदान लोकांच्या घराघरात पोहोचवण्याचे निर्णय घेत माजी आमदार नरेंद्र पवार यांनी सांगितले. दरम्यान शिर्डी येथे संपन्न झालेल्या भाजपच्या राज्यस्तरीय अधिवेशन दरम्यान भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, पर्यावरण आणि वातावरणीय बदल पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे, नगरविकास परिवहन राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भारतीताई पवार आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या हस्ते या अनोख्या दिनदर्शिकेचे नुकतेच प्रकाशनही झाले. The bureau report, Discovery T V News.